नमस्कार आपण पाहता स्टार वन महाराष्ट्र जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ आजच आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा जीवे ठार मारण्याचा प्रयत्न दरोडी जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व मस्के गँगचा सा मोरक्या सागर मस्के याच पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरी पथकास आदेशित केले होते त्यानुसार आम्ही गुंडावरी पथकाच्या सर्व अंमलदारासह उपनगर पोलीस स्टेशन नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर मस्केची माहिती काढली असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली संगमनेर शहरामध्ये राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य डीसीपी श्री प्रशांत बच्चाव सर आणि मान्य एसीपी क्राईम सर श्री संदीप मिटके सर यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने गुंडावरील पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे भूषण सोनोने अक्षय गांगुर्डे गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गेलो रो। दिवसभर आणि दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस अशी रात्र दिवस रात्र आम्ही त्या ते ठिकाणी ते स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिक मधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो काही बाबत माहिती दिल घेतली दिल असता संगमनेर शहरातील अं लक्ष्मीनगर अं या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर गुंजरावाडी या भागामध्ये आमचे गुंडावरील पथकाच्या अंमलदारासह आम्ही सापळा असला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चावल लागतात आरोपी हा त्याच्याकडे असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला त्यानुसार आम्ही त्याचा रात्री पाठला करून तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजरावळी या भागात त्याला पकडले त्यास, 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 त्यास विचारपूस करता त्याच्यावर एकूण पाच गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याची आम्हाला माहिती मिळाली त्यामध्ये उपनगर पोलिस स्टेशनची एकूण चार गुन्हे आहेत त्यामध्ये जीवे ठार मारण्याचा प्रयत्न दरोडा जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवली कॅम्प मधली इथेही जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे शिकून पाच गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी हा गुंडा पथकाने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे